साठी तुम्ही घोषणा द्या, आपला आवाज या विधान भवन मध्ये पोहोचला पाहिजे. माननीय मुख्यमंत्री महोदयांनी आपल्या शिष्टमंडळाला बोलवलं पाहिजे, तुमच्या मागण्या पोहोचल्या पाहिजे. संत कक्कया आर्थिक विकास महामंडळ, संत कक्कया आर्थिक विकास महामंडळ. आवाज येत नाही. मला असं नाही आपण आंदोलनात आलोय फक्त बसण्यासाठी आलो नाही मित्रांनो, प्रत्येकाने आपल्या कंठातून आवाज द्यायचा आहे. संत कक्कया आर्थिक विकास महामंडळ, संत कक्कया आर्थिक विकास महामंडळ. अरे कोण म्हणतो देणार नाही, अरे कोण म्हणतो देणार नाही. ढोर समाज एकजुटीचा, ढोर समाज एकजुटीचा, संत कक्कया महाराजांच्या एकजुटीचा, संत कक्कया महाराजांचा. हम सब, हम सब, हम सब. ढोर समाज एकजुटीचा, ढोर समाज एकजुटीचा. हम सब. आमच्या मागण्या मान्य करा, आमच्या मागण्या मान्य करा, आमच्या मागण्या मान्य करा. ढोर समाजाला न्याय द्या, न्याय द्या, न्याय द्या. ढोर समाजाला न्याय द्या, ढोर समाजाला न्याय द्या, ढोर समाजाला न्याय द्या. विधिमंडळामध्ये आर्थिक महामंडळाची घोषणा झालीच पाहिजे. हम सब, हम सब. माननीय आमदार ज्ञानराज चौगुले साहेब यांना रात्री आम्ही भेटलेलो आहोत. ते मुख्यमंत्र्यांना निवेदन देऊन शिष्टमंडळाला बोलवण्याचा प्रयत्न करणार आहेत. आपल्या घोषणा चालू राहतील सगळे.